सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.
अधिक मजबूत करायची आणि त्याच्यामुळे काही विषय ही सेमी इंग्लिशमध्ये असतात आणि ती आम्ही स्ट्रेंथन करतोय.
हात नका टाकू म्हणजे कॅमेरा चालू.
तुम्ही बघितलेलं आहे की हल्ली असं झालेलं आहे की मला नोकरी मिळाली पाहिजे, मुलांचं काही झालं तरी चालेल, अशी जी भूमिका मुलं घेतात त्यांनी समजून घेतलं पाहिजे की ज्यांना उत्कृष्ट इंग्रजी बोलता येतं त्यांनी सेमी इंग्लिशमध्ये काम केलं पाहिजे.
सर, मी अभियोग्यता
आणि त्याच्यामुळे आम्ही सेमी इंग्लिशमध्ये काम करणाऱ्या मुलांची मागणी केलेली आहे. परंतु त्या एकंदर जी आंदोलनं वगैरे होतात या पार्श्वभूमीवर जी मुलं सिलेक्ट होतील सगळ्यांची वेगळी, ज्यांना इंग्रजीमध्ये शिकवता येतं की नाही याची वेगळी चाचणी हे आमचं औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरमध्ये आपल्या इन्स्टिट्यूट आहे आणि ह्या इन्स्टिट्यूटमार्फत ही चाचणी होईल आणि त्याच मुलांचं सिलेक्शन सुद्धा होईल. आणि त्याच्यामुळे जी सूचना आता राजसाहेब सांगत होते त्याची सुद्धा अंमलबजावणी या वर्षीमध्ये आम्ही करतोय आणि सेमी इंग्लिश स्ट्रेंथन करतोय आणि त्याच्यामुळे मराठी शाळा या काळात बंद पडली.
सर खाली.
आज तुम्ही एक ऐतिहासिक निर्णय घेतला आरक्षणाचा. आज नारायण राणे.